लहान असो किंवा मोठे, बऱ्याच जणांना कोबीची भाजी ही अजिबात आवडत नाही. चला तर मंडळी, नावडत्या भाजीला आज आपण आवडती भाजी बनवूया. कोबीची भाजी खूपच वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर कोबीची भाजी बनवण्यासाठी इथे मी कोबी घेतलेला आहे. या भाजीचा पूर्ण आपण वापर करणार नाही. तर ही कोबीची भाजी कापायची आहे. साईडचा देठ सुरुवातीला कापायचा आहे आणि याचे 2 तुकडे करायचे आहेत. तर एकच तुकड्याचा मी वापर करणार आहे, पूर्ण भाजी ही वापरणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मी एवढाच कोबी घेतलेला आहे. आता किसणी घ्यायची आहे आणि जाड्या बाजूने आपण हा कोबी किसून घेणार आहोत. तर बारीक साईडून किसायचं नाही, जाड्या साईडून हा कोबी किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण कोबी हा किसून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. भाजीला चांगलं चोळायचं आहे आणि 10 मिनिटं ही भाजी अशीच बाजूला ठेवायची आहे. आता इथे एक वाटण करणार आहोत. तर वाटण करण्यासाठी मी एक कांदा स्लाइसमध्ये मोठा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे देठासकट. याची देठं खूप कोवळी आहेत त्यामुळे या देठाचा वापरसुद्धा करणार आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसूण घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. तर कांदा सगळा मी घातलेला आहे, लसूण, आलं, मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर आपण जी घेतली आहे ती देठासकटच यामध्ये घालायची आहे. एक टोमॅटो घेतलेला तो सुद्धा रफली चॉप करून यामध्ये घातलेला आहे. पाणी घालूया थोडंसं आणि बारीक पेस्ट याची करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता याची मी बारीक पेस्ट अशा प्रकारे केलेली आहे. ही पेस्ट तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता फ्रीझरमध्ये. कोबीच्या भाजीत आपण मीठ घातल्यामुळे या भाजीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर हाताने सगळी भाजी अशा पद्धतीने पिळून आपण भाजी बाजूला एका भांड्यामध्ये म्हणजे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर कोबीमधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक आपण कच्चा बटाटा घालणार आहोत. तर एकच बटाटा घेतलेला आहे. बारीक साईडून हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर मी हा बटाटा किसून घेतला आहे. आता यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि याचं स्टार्च निघायला हवा यासाठी मी पाणी घातलेलं आहे. चांगला हा बटाटा या पाण्यात धुवून पिळून घ्यायचा आहे आणि पिळून घेतल्यावर आपण कोबी ज्या बाउलमध्ये काढला आहे त्यामध्येच हा बटाटासुद्धा चांगला पिळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काढायचा आहे. तर हा बटाट्याचा किससुद्धा मी असा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडे मसाले घालूया. तर अर्धा चमचा मी हळद पावडर घातली आहे, 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, यामुळे कलर खूप छान येतो. 1 चमचा धणे जिरे पूड घालायची आहे, 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, 1 चमचा जिरे घातलेला आहे.
एक चमचा मी ओवा हातावर घेतलेला आहे, तो असा चोळून घालायचा आहे. यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि ॲसिडिटी किंवा अपचनाचा त्राससुद्धा होत नाही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, सुरुवातीला सुद्धा आपण कोबीमध्ये मीठ घातलेलं होतं, तर कोबीमध्ये मीठ घालताना अंदाजे कमीच घाला सुरुवातीला, नंतर पाहिजे तर घालू शकतो. तर मी ते अर्धा चमचा मीठ घातलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बेसन. तर मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन आता यामध्ये घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे या रेसिपीला बाइंडिंग खूप छान येते. बेसन घातल्यावर सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आणि बेसन एकत्र भाजीला लागले जातील. तर सगळं व्यवस्थित एकदम हातानेच चांगलं चोळून अगदी आपण जसं पीठ मळतो, म्हणजे चपातीसाठी पीठ मळतो तशा पद्धतीने एक डो बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आणि मी जे एक वाटी बेसन घातलेलं आहे ते अगदी बरोबर झालेलं आहे. तर मी हे बघा अशा पद्धतीने डो बनवून घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि थोडं थोडं बॅटर घेऊन लहान लहान याच्या वड्या अशा पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता या मस्त अशा वड्या तयार होतात. या वड्यांना तुम्ही तुमच्या आवडीचा आकार देऊ शकतात. तर अशा पद्धतीने या वड्या सगळ्या बनवून घ्यायच्या आहेत. हाताला तेल लावल्यामुळे ही भाजी अजिबात हाताला चिटकत नाही, हे मिश्रण अजिबात हाताला चिकटत नाही आणि सहजच हे वड्या आपल्या बनवून तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता या सगळ्या वड्या मी आता बनवून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसवर इथे पॅन ठेवलेला आहे. 4 ते 5 चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. आपण ज्या कोबीच्या वड्या बनवल्या त्या आता यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. जास्त आपण डीप फ्राय नाही करणार. या 3 ते 4 चमचा तेलामध्ये सुद्धा आपण या वड्या फ्राय करू शकतो. या सगळ्या वड्या या पॅनमध्येच घालून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आणि याचा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मीडियम गॅसवरच मी 2 मिनटं या वड्या चांगल्या गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता फोर्कच्या साहाय्याने पलटून दुसऱ्या बाजूनी सुद्धा कलर चेंज होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरच या आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त याला कलर आलेला आहे आणि या कुरकुरीत अगदी तयार झालेल्या आहेत. मीडियम गॅसवर या फ्राय केल्या तर मस्त अगदी कलर येतात याला आणि छान अगदी खायलासुद्धा खूपच टेस्टी लागतात. आता या वड्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. या वड्या तुम्ही अशा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकतात, खूपच टेस्टी लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता या तेलातच 1 चमचा जिरं घालायचं आहे.
त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा आणि तमालपत्र घालायचं आहे. तर इथे मी दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे आणि एक तमालपत्र घालायचं आहे आणि मंद गॅसवर हे परतवून घ्यायचं आहे. आता एक मोठा कांदा मी बारीक चिरलेला घातलेला आहे. कांदासुद्धा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि चांगला गोल्डन कलर येईपर्यंत छान मंद गॅसवर परतवून घ्यायचा आहे. तर हा कांदाचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे. मी कांदा चांगला परतवून घेतलेला आहे. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो मऊ लवकर होण्यासाठी यामध्ये मीठसुद्धा आताच घालायचं आहे. तर मीठ बेतानेच घाला, जास्त घालू नका, कारण आपण वडीमध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. चांगला कांदा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. आता सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून छान मंद गॅसवर शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आता हा कांदा टोमॅटोसुद्धा आपला छान शिजवून झालेला आहे. आता आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटणसुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं वाटण तेल सुटेपर्यंत छान मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. तर सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता झाकण ठेवूया आणि 1 मिनटं हा मसाला चांगला शिजवून घेऊया. तर 1 मिनटं मी मसाला छान शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याचं तेलसुद्धा सेपरेट झालं आहे आणि मसाल्याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मसाला हा आपला आता शिजलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला ही ग्रेव्ही किती घट्ट आणि किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता या ग्रेव्हीला मी छान एक कड काढून घेतलेला आहे. आता आपण ज्या कोबीच्या वड्या फ्राय करून ठेवल्या होत्या त्या एक एक वड्या यामध्ये घालायच्या आहे. आपली ही ग्रेव्ही तयार आहे. वड्या घातल्यानंतर जास्त वेळ भाजीला अजिबात लागणार नाही, कारण वड्या आपण आधीच फ्राय केलेल्या आहेत, त्यामुळे आता भाजी जास्त शिजवायची गरज नाही. एकदा सगळं मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून मंद गॅसवर 2 ते 3 मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर 2 मिनटं ही भाजी शिजवून घेतली आहे. एक कड काढून घेतला आहे. आता यावर कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे फ्लेवर खूप छान येतो. अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. गरम मसाल्यामुळे ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते. एकदा भाजी मिक्स करून घेऊया आणि एक कड काढून आता फक्त घ्यायचा आहे. तर मंद गॅसवरच झाकण ठेवून 1 मिनटं फक्त ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर 1 मिनटं फक्त मी कड काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे. आपली कोबीची भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. भाजी सर्व करून घेऊया. कोण म्हणेल ही कोबीची भाजी आहे आणि कोण म्हणेल मला आवडत नाही. ही भाजी कोबीची ज्यांना आवडत नाही त्यांना जरूर तुम्ही ही भाजी करून द्या.
त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही ही कोबीपासून भाजी बनवलेली आहे. लहान मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातील. भाजी इतकी खायला टेस्टी लागते की तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. कोबीच्या भाजीची नवीन आणि युनिक रेसिपी आहे. एकदा मंडळी ही रेसिपी तुम्ही ट्राय करून तर बघा, खूपच टेस्टी लागते, खायला खूपच छान लागते. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. शिवाय या कोबीच्या वड्या तुम्ही सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर सुद्धा अशाच खाऊ शकतात. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.